जालना. या जालना जिल्ह्यामध्ये खासियत असणारी अशीच एक कविता करण्याचा प्रयत्न केला मी. बघा, आवडती कशी तुम्हाला. विविध क्षेत्रामध्ये अव्वल असणारा जिल्हा जालना माझा. विविध क्षेत्रामध्ये अव्वल असणारा जिल्हा जालना माझा. सीड हायब्रीड ते संकरित बियाणे निर्माण करणारा जिल्हा जालना माझा. हातमाग, बिडी, ऊस कारखाने, रेशीम उद्योग, प्लास्टिक ते स्टील उद्योगामध्ये अग्रस्थानी असणारा जिल्हा जालना माझा. ऊस, गहू, कापूस, द्राक्षे, मोसंबी शेती उत्पादनामध्ये देखील जिल्हा जालना माझा. संत रामदास स्वामी, संत महदंबा, पहिली स्त्री कवयित्री, अशा संत कवयित्री आणि क्रांतिकारकांचा जिल्हा. अण्णासाहेब आर्थिक मंडळ, पोखरा ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचा लाभ घेणारा असा जिल्हा. सामाजिक कार्य, सेवाभावी संस्था, जलक्रांती घडवणारा व जलक्रांती करणारा जिल्हा. शिक्षण महर्षी, UPSC, MPSC, शिक्षण महर्षी UPSC, MPSC द्वारे नोकऱ्या मिळवणारा जिल्हा जालना माझा. आमदार, खासदार, आमदार, खासदार, राज्यमंत्री तर केंद्रीय मंत्रीपद भूषवणारा सर्व राजकीय लोकांचा जिल्हा जालना माझा. साक्षरतेमध्ये काही काळ, साक्षरतेमध्ये काही काळ, काही दिवस होतो आम्ही मागे. आता तर डिजिटल साक्षर झालो आम्ही. आता तर डिजिटल साक्षर झालो आम्ही. जिल्हा जालना माझा. सोशल मीडिया, कुबेर, CMP प्रणाली, ऑनलाईन इत्यादी द्वारे महाराष्ट्राला आदर्श घडवणारा जिल्हा जालना माझा. मोर्चा कसा असतो, मोर्चाची नोंद गिनीज रेकॉर्ड बुकमध्ये नोंदवायला भाग पाडणारा जिल्हा. हल्ली फायद्याचेच कमी, हल्ली फायद्याचे कमी, नुकसानीचे प्रयोग जास्त करू पाहणाऱ्यांनो, हल्ली फायद्याचे कमी, नुकसानीचे प्रयोग जास्त करू पाहणाऱ्यांनो, दररोज नवनवीन प्रयोग करून प्रयोगशाळा केली की काय, जिल्हा जालना माझा. राजकीय दबाव म्हणा की संघटन कमकुवत होत चालले, राजकीय दबाव म्हणा की संघटन कमकुवत होत चालले, का अधिकारी भ्रष्ट होत चालले, कोणालाच कोणाचे काहीच कळेना.
कोणालाच कोणाचे काहीच कळेना. जालना होता माझा सोन्याचा पाळणा, जालना होता सोन्याचा पाळणा माझा, कुठे नेऊन ठेवला? जिल्हा जालना माझा, जिल्हा जालना माझा. आत्महत्या मुक्त, गुन्हेगार मुक्त, भ्रष्टाचार मुक्त करायचा जिल्हा जालना माझा, जिल्हा जालना माझा. धन्यवाद.